इतका भारी आणि इतका मोठा डोंगर पाहण्यासाठी ना आम्ही पहाटेचे 5 वाजेपासून निघालो होतो. एकमेकाला ओव्हरटेक करत करत आम्ही कधी डोंगराच्या पायथ्याशी येऊन गेलो आम्हाला सुद्धा कळालं नाही. सर्वात पहिले ना आम्ही तिथं गेल्यावर जेवण केलं व पोटभर, कारण की आम्हाला एकच दमामध्ये ना 4500 पायथ्या चढायच्या होत्या. जसं आम्ही चढायला सुरुवात केली, सर्वात पहिले ना आम्हाला मंदिर लागलं बघ एक छोटंसं.
सर्व
त्या मंदिरापासून तर इतकं भारी व्ह्यू दिसत होता ना, तिथून निघूच वाटत नव्हतं, एकदम हिरवगार बरं का. आता पप्पा बी आमच्यासोबत आले होते भाऊ, पप्पांकडून ना चाललं काय जात नव्हतं. भावाला म्हणतं मस्त काटे वगैरे तोडून दे एक. बाकीच्या पोरांची हालत आहे ना भाऊ आत्तापासूनच एकदम खराब झाली बरं का. हे माकड तर पाप आहे माझ्यावर अटॅकच करणार होता, बरं झालं केला नाही, नाही तर माझा आज काही खरं नाही.
थांब.
थांबत थांबत आम्ही शेवटी अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचूनच गेलो होतो बरं का, जे की आपल्याला मांगीला जायचं होतं. तुंगी तर तिकडच्या साईडला आहे, पहिले आपण सर्वात पहिले मांगीला जाणार आहे. इथे इतकं भारी वाटतं ना भाऊ, असं मला निघू वाटत नव्हतं बरं का. एकदम मस्त हवा, थंडीगार हवा वगैरे. इकडचा व्ह्यू तर पहा बाई किती भारी आहे. तुम्ही पण कधीतरी व्हिजिट द्या बरं का, एकदम भारी. इथं मस्त मूर्ती आहे, गुफा आहे, मस्त एक नंबर आहे डायरेक्ट. मला आता आहे ना भाऊ आता अशी फिलिंग येते ना, डायरेक्ट स्वर्गामध्ये आलोय मी, एकदम भारी डायरेक्ट एकदम टॉपला येऊन गेलो डायरेक्ट. इतके एकदम जोरात हवा चालू आहे ना, एखादा उडून सुद्धा जाईल. कमी वजनाचा लोकांचं कामच नाही बाई इथं डायरेक्ट. आणि ते एक वरती ना छोटंसं घर बी बरं का, एकदम भारी घर आहे, मस्त आहे तिथं. या व्हिडिओचा ना पार्ट 2 पण येणार आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला फॉलो बी करून घ्या आणि यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, जे की तुम्हाला पाहायला भेटेल.